ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे सत्त्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग सातवा. सुषमाताईंचं निवेदन असं: एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या वर्षात स्वामींनी माझ्याकडे एक वेगळं चरित्र लेखनाचं काम सोपवलं. त्या मागच्या दोन वर्षात माझी राहण्याची जेवण्याची व्यवस्था नीट लागली होती. आता साधनेवर जास्त लक्ष केंद्रित करायचं होतं. त्यासाठी दिवसातून दोन तीन वेळा ठराविक वेळी ध्यानाची एकदा किमान दीड तासाची बैठक, पुन्हा दुपारी संध्याकाळी काही वेळ बैठक आवश्यक होती. नामस्मरणावर भर आणि लेखनाचा प्रत्येक शब्द ही देखील साधनाच होती, कारण परमार्थाखेरीज दुसरा विषयच लेखन वाचनात नव्हता. या अंतरंग साधनेबरोबरच बहिरंग साधना करून आपल्या प्रकृतीत, देह मनबुद्धीत बदल घडवून आणणं आवश्यक होतं. प्रकृतीतील शबल रजोगुण, तमोगुण कमी करून तो शुद्ध स्वरूपात राहावा, सत्वगुण जास्तीत जास्त वाढवावा असा प्रयत्न करायचा होता आणि त्यापुढे सत्वगुणातील अहंकारही टाकून पूर्ण शरणागती पत्करायची होती. त्रिगुणातीत व्हायचं होतं. ध्येय फार उंच होतं. ध्येय असावे सुदूर की जे कधी न हाता यावे, जीवे भावे मात्र तयाच्या प्रकाशात चालावे, असं स्वामी स्वरूपानंद म्हणत. पण त्याचबरोबर आपण सध्या कोणत्या पातळीवर आहोत हे ध्यानी ठेवून पुढची वाटचाल सावधपणे करावी लागते. नाहीतर मी झालो असं समजून कोणी साधना सोडली आणि गल्ली बोळात शिरला की जीवन फुकट. त्या दृष्टीनं काही व्यक्तींकडे स्वामींचं फार बारकाईनं लक्ष असे. ते जरा देखील मला आपल्या नजरेसमोरून दूर जाऊ देत नसत. मी समोर ध्यानमंदिरात राहत असले तरी मी तिथं बसून काय करते, कुणाशी काय बोलते, बाहेर केंद्र घेते तिथं काय चालतं, माझे विचार चिंतन कोणत्या दिशेनं चालतं, या सर्वांवर त्यांचं लक्ष असे. त्यांच्याकडे येणारी साधक मंडळी त्यांच्याकडून ते चौकशी करत. अगदी सहजपणे बोलतात असं वाटावं. मग प्रत्येक व्यक्ती त्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे मनातील पूर्वग्रहानुसार काही काही सांगत असे. लहान भावंड जशी आपल्या आईजवळ इतर भावंडांची तक्रार करतात तशी कुरबुर चाले, पण ही अपेक्षित होती. अज्ञानाच्या पोटी हे सर्व घडत असतं. मी स्वामींना म्हणे, कोणी माझ्याबद्दल काही तक्रार केली, दोष दाखवला तर त्याबद्दल तुम्ही मला स्पष्ट विचारा. मी माझ्या कृतीमागचा हेतू सांगेन. तो चुकीचा असेल तर तो सुधारण्याचा प्रयत्न करेन. पण पुष्कळ वेळा गैरसमजापोटी नाराजी, संघर्ष येतो. मला आता कुणाशी संघर्ष नको होता. शांतपणे साधना आणि काम करायला हवं होतं. माझ्या विशिष्ट प्रकृतीमुळे, पूर्वसंस्कारानुसार अथवा अनुवंशिकतेमुळे रोज दोन चार घटना अशा घडत की त्यातून मानसिक व्यग्रता, नाराजी, नैराश्य असे विकार डोके वर काढत. माझ्या चिंतनशील स्वभावामुळे मला त्याचा त्रास होई, अर्थात स्वामींनाही होई, पण स्वामी लगेच ते सोडून देत. सुषमाताईंचं निवेदन असं, संपूर्ण जीवन स्वामी कार्यासाठीच वाहण्याचं निश्चित झाल्यानं दिवसभर मला काही ना काही काम हवं. इतरांना नातेवाईक, मित्रमंडळी, सण समारंभ, लग्नकार्य, भोजन, प्रवास, शिवाय स्वतःची नोकरी, धंदा, संसार असा व्याप होता. मला तसं काहीच नव्हतं. मंडळाची व्यवस्था देखील यापुढे जास्तीत जास्त मंडळानंच बघावी. मी मला दिलेलं काम फक्त करावं, त्यात लेखन हे प्रमुख काम. म्हणून सध्या मी स्वामी माधवनाथांचं दुसरं चरित्र लिहावं असं ठरलं. स्वामींची तशी आज्ञा झाली आणि मी त्यात लक्ष घालायचं ठरवलं. यापूर्वीचं चरित्र थेंबुटा सागरी बुडाला यात एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी पर्यंतची माहिती होती. ती एकत्रित करण्याचं काम एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरमध्ये माझ्याकडूनच केलं गेलं होतं. पण ग्रंथलेखन केलं ते सद्भक्त श्री का ना सोमण यांनी. अतिशय चांगलं लालित्यपूर्ण भाषेत कल्पना विलासाच्या आधारानं त्यांनी ते सुंदर रंगवलंय. त्यानंतरच्या काळात एकोणीसशे ऐंशीपासून पुढची सात आठ वर्ष स्वामी कार्यानं खूपच चांगला आकार घेतला. त्या सर्व प्रसंगाची मी साक्षी होते. सर्व टिपणं, टेप घेतलं होतं. शिवाय सारी दृश्य नजरेसमोर होती. नवीन मंडळी केंद्रात मोठ्या संख्येनं येत होती. अशा वेळी स्वामीजींचं जीवन व कार्य चरित्र रूपानं त्यांच्यासमोर यावं असा विचार ठरला आणि स्वामींनी त्याचं लेखन करायला सांगितलं.
आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.